नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, dmer पदभरती दोन हजार पंचवीससाठी जर तुम्ही अर्ज सादर केलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. dmer सरळ सेवा भरती दोन हजार पंचवीसचे प्रवेशपत्र आता उमेदवारांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. उमेदवार आजपासून आपले प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण dmer प्रवेशपत्र कसे डाउनलोड करायचे आणि उमेदवारांच्या परीक्षेच्या सुधारित तारखा काय आहेत याबाबतची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. dmer मार्फत हे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले सूचनापत्र आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की सरळ सेवेने तांत्रिक व अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस संचालनाचे दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस व सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी सूचनेनुसार दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस, सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस व दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजीची आयोजित करण्यात आलेली परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या होत्या. नमूद कालावधीतील पुढे ढकलण्यात आलेल्या परीक्षा दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस व पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तसेच या परीक्षेसाठी उमेदवारांचे प्रवेशपत्र त्यांच्या लॉग इनमध्ये देखील उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, जसे की आपणास माहीतच आहे की पंचवीस, सव्वीस आणि एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेली परीक्षा ही पूर परिस्थितीमुळे पुढे ढकलण्यात आलेली होती. आता ही परीक्षा तेरा ऑक्टोबर, चौदा ऑक्टोबर आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येणार आहे. तर तुम्हीही या सदर पदांसाठी तुमचा अर्ज सादर केलेला असेल तर तुमचे प्रवेशपत्र तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळावर जायचे. या अधिकृत संकेतस्थळाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. आता तुम्ही काय करायचं आहे की तुमच्या ब्राउझरचं जे उजव्या कोपऱ्यात दिसणारे तीन बटन आहेत त्यावरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला डेस्कटॉप साईट असा पर्याय बघायला मिळतो, त्यावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता ही वेबसाईट डेस्कटॉप मोडवरती तुमच्या मोबाईलमध्ये ओपन होते. आता या ठिकाणी तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला या ठिकाणी पुन्हा दोन तीन पर्याय बघायला मिळतील, त्यातील पोस्ट सिलेक्शन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. तुम्ही ज्या पदांसाठी अर्ज सादर केलेला असेल त्या सर्व पदांचा तपशील या स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळेल. त्यातील ॲक्शन बटनाखाली तुम्हाला जे I button दिसतंय त्यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुन्हा तीन चार पर्याय या ठिकाणी बघायला मिळतात. तर या ठिकाणी जो दोन नंबरचा पर्याय असेल तो असेल हॉल तिकीट. यावर क्लिक केल्यानंतर तुमचं परीक्षेचं प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी स्क्रीनवरती उपलब्ध होईल. प्रिंट या बटनावर क्लिक करून तुम्ही हे प्रवेशपत्र मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.